शाळांमध्ये आणि परिसरात जर सीसीटीव्ही नसतील तर अशा शाळांची मान्यता रद्द करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. सर्वच गोष्टीत राजकारण करता किमान देवाला तरी दूर ठेवा अशा शब्दात सुप्रीम कोर्टानं आंध्र प्रदेश सरकारला झापलंय. मराठा समाजाला कुणबींचे दाखले मिळवण्यात अडचणी आता दूर होणार आहेत, तर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी स्पेस एक्सनं अंतराळ यान दाखल केलंय. यासोबतच लंडनमध्ये कोळशावर आधारित अखेरचा प्रकल्प बंद करण्यात आलेला आहे. तसंच कसोटी टीम इंडियानं टी ट्वेंटी सारखी फलंदाजी केली आहे आणि विक्रमांचा पाऊस पाडलाय. आणि कंगनानं आपल्या इमर्जन्सी या चित्रपटातील वादग्रस्त भाग कापण्याला परवानगी दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एक ऑक्टोबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शाळांमधल्या सीसीटीव्ही अभावी मान्यता रद्द करण्याबाबतची. बदलापूर प्रकरणानंतर राज्याचा शिक्षण विभाग आता सावध झालाय. विद्यार्थ्यांवरील अत्याचार रोखण्यासाठी एका पाठोपाठ एक शासन आदेश काढले जात आहेत. यात प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही असलेच पाहिजेत, अन्यथा शाळेची मान्यता रद्द करण्यात येईल असा आदेश रविवारी शासनानं काढलाय. शाळेत विद्यार्थ्यांशी अनुचित प्रकार घडल्याचं समजूनही तो चोवीस तासांपेक्षा जास्त काळ लपून ठेवण्यात संबंधित व्यक्ती व संस्थेवर सक्त कारवाई करण्यात येईल असंही आदेशात स्पष्टपणे म्हटलंय. मुलांच्या सुरक्षेसाठी केवळ सीसीटीव्ही बसवणं पुरेसं नाहीये, तर वेळोवेळी त्यातील चित्रीकरणाचं पुनरावलोकन केलं पाहिजे. तसंच न झाल्यास मुख्याध्यापक यासाठी जबाबदार असणार आहेत. मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत आठवड्यातनं किमान तीन वेळा सीसीटीव्ही चित्रण पाहणं बंधनकारक असणार आहे. तसंच शाळांमध्ये काम करणाऱ्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी पोलीस पडताळणी बंधनकारक आहे. यासोबतच शाळांनाही छायाचित्रांसह कंत्राटी कर्मचाऱ्यांची संपूर्ण माहिती स्थानिक पोलीस ठाण्यात सादर करावी लागणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं शाळांमधील सुरक्षिततेच्या उपायांच्या अभावी अंमलबजावणीसाठी जाहीर केलेल्या निर्देशांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शाळा तसंच संस्थांचं अनुदान रोखण्यात येणार आहे. तसंच अशा शाळेची मान्यता सुद्धा रद्द करण्यात येणार आहे असा इशारा सुद्धा राज्य सरकारनं दिलाय. तसंच इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेला ज्या शाळेतील केंद्रात सीसीटीव्ही नसतील अशा शाळांना परीक्षा केंद्र म्हणून मान्यता मिळणार नाही असंही नव्या नियमावलीत स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे तिरुपती देवस्थानमकडून देण्यात आलेल्या प्रसादाच्या लाडवावरनं सुप्रीम कोर्टानं आंध्र प्रदेश सरकारला झापलंय त्याबाबत. किमान देवाला तरी राजकारणापासून दूर ठेवा अशा शब्दात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांना सुप्रीम कोर्टानं सुनावलंय. या संदर्भातील घटनाक्रमावर कोर्टानं बोट ठेवलंय. वाय एस आर रेड्डी यांच्या कार्यकाळात प्रसादातील लाडूमध्ये प्राण्यांची चरबी वापरल्याचा आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी अठरा सप्टेंबर रोजी केला होता. त्यानंतर पंचवीस सप्टेंबर रोजी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. त्यानंतर सव्वीस सप्टेंबर रोजी एस I T देखील स्थापन झाली होती. हा तपशील खुद्द कोर्टानं सुनावणी दरम्यान मांडला. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती बी आर गवई, अन्य न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या पीठासमोर ही सुनावणी पार पडली. यावेळी खंडपीठानं मुख्यमंत्री नायडूंना चांगलंच झापलंय. कोर्टानं म्हटलंय की प्रसादात चरबी मिसळण्यात आल्याचा आरोप झाल्यानंतर आंध्र प्रदेश सरकारनं चौकशीसाठी एस I T नेमली होती. एस I टीचा अहवाल अद्याप यायचा आहे. असं असताना सरकारमधील लोकांना प्रसार माध्यमाकडे जाण्याची काय गरज होती? असा प्रकार दुसऱ्यांदा झालाय. यावर आंध्र प्रदेश सरकारचे वकील मुकुल रोहतगी यांनी मागील सरकारमध्ये असलेल्या लोकांकडनं विद्यमान सरकारला लक्ष्य केलं जात असल्याचा दावा केलाय. दरम्यान प्रसादासाठीच्या तुपात भेसळ झाली होती हे दर्शवणारे ठोस पुरावे आहेत का, असा सवाल सुद्धा यावेळी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश के व्ही विश्वनाथन यांनी विचारलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मराठा समाजासाठी कुणबी दाखले मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत त्याबाबत. मराठा समाजाला कुणबी दाखले मिळवताना अनेक अडचणी येत होत्या. या अडचणी आता कमी होणार आहेत अशी माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. शिंदे समितीनं राज्य सरकारला सादर केलेल्या ताज्या अहवालावर चर्चेसाठी सह्याद्री अतिथीगृह इथं पाच तास बैठक पार पडली. या बैठकीत काय चर्चा झाली याची माहिती पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले की शिंदे समितीच्या अहवालात त्यांनी कुणबी प्रमाणपत्र सुलभरित्या कसं मिळवता येईल याबाबत काही सूचना केल्या आहेत. या मंत्रिमंडळानं मान्य सुद्धा केल्या आहेत. यावर आता जी आर निघणार आहे. समितीनं टप्प्याटप्प्यावर खूप गोष्टी सोप्या केल्या आहेत. जसं की यापूर्वी दहा पुराव्यांच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळायचं, पण आता ही पुराव्यांची संख्याच बेचाळीस करून टाकली आहे. हे पुरावे समितीनं वेबसाईटवर टाकून दिले आहेत. यामध्ये जेलमधील नोंदी, पोलीस स्टेशनमधील नोंद यांचा समावेश आहे. यातून सर्वसाधारण मराठा व्यक्ती देखील आता वेबसाईटवरल्या या नोंदी बघून यातला कुठला पुरावा आपल्याकडे सापडतोय का हे बघू शकतोय. यापूर्वी दहा पुराव्यांमध्ये नोंदी सापडत नव्हत्या, पण आता मात्र बेचाळीस पुराव्यांमध्ये त्या सापडतील आणि त्यामुळे आता मराठा समाज सुलभरित्या कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकतोय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे अंतराळातील स्पेस स्टेशनमध्ये अडकून पडलेल्या सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा पृथ्वीवर परत येण्याचा मार्ग मोकळा झालाय त्याबद्दल. बोईंग कंपनीच्या स्टार लायनर यानातील बिघाडामुळे नासाचं अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात अर्थात I S S मध्ये मुक्काम वाढलाय. या अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी स्पेस एक्स कंपनीचं यान I S एसला जोडलं गेलंय. क्रू नाईन या मोहिमेतल्या क्रू ड्रॅगन नावाच्या या यानातून गेलेल्या नासाचे निक हेग आणि रशियाचे अलेक्झांडर गोर्बुनोव्ह हे I S S मध्ये पोचले आहेत. विल्यम्स यांच्यासह अन्य अंतराळवीरांनी याचं स्वागत केलंय. या नव्या यानातून विल्यम्स आणि विल्मोर हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये परत येणार आहेत. सध्या I S S वर अकरा अंतराळवीर आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कोळशावर आधारित ब्रिटनमधल्या अखेरचा प्रकल्प बंद होणार आहे त्याची. कोळशावर आधारित ब्रिटनमधला अखेरचा ऊर्जा प्रकल्प तीस सप्टेंबरला बंद करण्यात आला. या प्रकल्पाद्वारे मागील एकशे बेचाळीस वर्षांपासून ऊर्जा निर्मिती सुरू होती. रॅटक्लिफ ऑन सोर असं या प्रकल्पाच्या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी अठराशे अडुसष्ट मध्ये स्थापन झाली होती. दोन हजार तीस पर्यंत शाश्वत ऊर्जा स्रोतांपासूनच ऊर्जा वापरण्याचा निर्धार ब्रिटननं केल्यानं त्या दिशेनं टाकलेलं हे मोठं पाऊल असल्याचं ब्रिटन सरकारनं म्हटलंय. कोळशावर चालणारे सर्व ऊर्जा प्रकल्प बंद करणारा ब्रिटन हा युरोपमधला पहिला देश ठरलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारत विरुद्ध बांगलादेश संघामध्ये सध्या कानपूरमध्ये दुसरा कसोटी सामना सुरू आहे. या सामन्याच्या चौथ्या दिवशी भारतीय संघाकडनं टी ट्वेंटी स्टाईल फलंदाजी पाहायला मिळाली आहे. त्यामुळे टीम इंडियानं या सामन्यात अनेक विश्वविक्रम नोंदवले आहेत. नेमकी टीम इंडियानं कसली ऐतिहासिक खेळी केली आहे ऐकूयात प्रणालीकडनं.
कानपूर कसोटीत दोन दिवस पावसामुळे वाया गेल्यानंतर अखेर भारत आणि बांगलादेश संघ पुन्हा मैदानात उतरले. या सामन्यात पहिल्या दिवशी फक्त पस्तीस षटकांचाच खेळ झाला होता आणि त्यानंतर पावसामुळे दुसरा आणि तिसऱ्या दिवसाचा खेळ वाया गेला होता. त्यामुळे आता या सामन्याचे दोनच दिवस शिल्लक असल्याने जलद घडामोडी घडताना दिसल्यात. बांगलादेशचा पहिला डाव दोनशे तेहतीस धावांवरच संपुष्टात आला आणि त्यानंतर भारतीय संघाकडून टी ट्वेंटी स्टाईल बॅटिंग पाहायला मिळाली. रोहितनं तर सुरुवातीलाच दोन सिक्स मारले होते आणि जयस्वाल, रोहित, गिल, के एल राहुल, विराट यांच्याकडूनही शंभरहून अधिकच्या स्ट्राईक रेटनं फलंदाजी करताना हे हे दिसलेत. भारतानं या सामन्यात पाच विश्वविक्रमही केलेत. सर्वात कमी ओव्हर्समध्ये कसोटीत पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे आणि अडीचशे धावा या सामन्यात भारतानं पूर्ण केल्यात. भारतानं तीन ओव्हरमध्येच पन्नास धावा पूर्ण केल्या होत्या, तर शंभर धावांसाठी भारतानं एकसष्ट चेंडू खेळलेत. एकशे दहा चेंडूंमध्ये भारतानं दीडशे धावांचा टप्पा गाठलाय, तर एकशे सेहेचाळीस चेंडूत दोनशे धावा पूर्ण केल्या होत्या.
भारताला अडीचशे धावा पूर्ण करण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी चेंडू खेळावे लागले. एकूणच हे सर्वच विश्वविक्रम आहेत आणि भारतानं हा पहिला डाव नऊ बाद दोनशे पंच्याऐंशी धावांवर घोषितही केला आहे. आणि त्याचबरोबर चौथा दिवस संपला तेव्हा बांगलादेशच्या दुसऱ्या डावात दोन विकेट्सही गेल्या होत्या. एकूणच हा हा सामना विक्रमी ठरत असतानाच या सामन्यात विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांच्याही नावावर काही विक्रम झालेत. विराटनं या सामन्यात सत्तावीस हजार आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण केल्यात. त्याने या दो पाचशे चौऱ्याण्णव डावातच सत्तावीस हजार धावा पूर्ण केल्या. त्यामुळे त्यानं सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडला आहे. सचिन तेंडुलकरनं सहाशे तेवीस डावात सत्तावीस हजार धावा पूर्ण केल्या होत्या. त्याचबरोबर रवींद्र जडेजानं तीनशे कसोटी विकेट्स या सामन्यात पूर्ण केल्या. तो तीनशे कसोटी विकेट्स घेणारा भारताचा पहिलाच डावखुरा फिरकीपटू आहे. आणि त्याचबरोबर त्यानं कसोटीमध्ये तीन हजार धावाही पूर्ण केलेल्या होत्या. त्यामुळे तीनशे विकेट्स आणि तीन हजार धावा असा दुहेरी टप्पा त्याने सर्वात कमी सामन्यांमध्ये गाठ गाठणारा तो आशियाई अष्टपैलू ठरला आहे. एकूणच हा सामना भारतासाठी आणि भारतीय खेळाडूंसाठी विक्रमी ठरताना दिसला आहे.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. अभिनेत्री आणि आता खासदार बनलेल्या कंगना रनौत हिची निर्मिती आणि दिग्दर्शन असलेल्या इमर्जन्सी सिनेमाला अद्याप सेन्सर बोर्डाच्या रिलीजसाठी परवानगी मिळालेली नाहीये. यातील काही वादग्रस्त भाग वगळल्यानंतरच त्याला परवानगी देण्यात येईल अशी भूमिका सेन्सर बोर्डानं घेतली होती. पण ताज्या माहितीनुसार कंगना आपल्या सिनेमातनं कथित वादग्रस्त भाग काढण्यास तयार झालीय. सेन्सर बोर्डानं ही माहिती मुंबई हायकोर्टाला कळवली. त्यामुळे आता संबंधित दृश्य वगळल्यानंतर इमर्जन्सी लवकरच रिलीज होणार आहे. या सिनेमात शीख समुदायाचं चुकीचं चित्रण केल्याचा दावा सेन्सर बोर्डानं केला होता. त्यानंतर हा वाद हायकोर्टात पोहोचला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.